मला का म्हणून पॅम्पर?
भामिनी आहे ना तुम्ही.
<laughs>
पालखीतनं जायची ती.
नाही, भामिनीला सिनेमात खूप पॅम्पर केलंय सगळ्यांनी, पण मला असं वाटतं सेटवरती सगळ्यांची एकच एनर्जी होती, सगळ्यांचा एकच फोकस होता की आपल्याला हा सिनेमा जितका उत्तम पद्धतीने साकारता येईल तितका साकारायचा आहे. त्यामुळे सेटवरचं वातावरणही त्याच आमचा दिग्दर्शक इतका फोकस्ड होता, आमचे निर्माते इतके भक्कम होते, आमच्यासमोर एक काय म्हणूया क्लिअर फ्रेमवर्क होतं की आपल्याला हे काम करायचं आहे आणि सेटवर तेच वातावरण होतं. प्रत्येक जण मन लावून आणि पॉझिटिव्हली काम करत होतं. प्रत्येकाची हीच इच्छा होती की हा सिनेमा उत्तम व्हावा. आपल्याला हे इतका छान संगीताचा वारसा मिळाला आहे, आपण त्याचा उपयोग करून पुढच्या पिढीला काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय. इतकी चांगली टीम एकत्र जमा झाली आहे, इतक्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, त्या सगळ्याचा सर्वोत्तम उपयोग आपल्याला कसा करता येईल to convert into a good film, हा एकमेव प्रयत्न सेटवरती होता. तेव्हा मला असं वाटतं की म्हटलं तर आम्ही सगळे खूप पॅम्पर केलो गेलो होतो, कारण क्रिएटिव्हली इतकं सॅटिस्फाईंग असायचा प्रत्येक दिवस, कारण रोज काहीतरी वेगळं आव्हान असायचं, रोज काहीतरी वेगळं त्या दिवसाचं काम पूर्ण करण्याची डेडलाईन असायची. साने सर म्हणाले तसं आम्ही अशा काळात शूट करत होतो जेव्हा 5 वाजताच डेलाईट जायचा, त्यामुळे तेवढ्या लिमिटेड तासांमध्ये आपल्याला किती ऑप्टिमम आउटपुट देता येईल हा एक प्रयत्न असायचा. पण कुठेही कधीच या गोष्टीचं प्रेशर नाही जाणवू दिलं, कोणीच नाही, ना दिग्दर्शकांनी, ना निर्मात्यांनी, ना आमच्या टीममधल्या कुठल्याही मेंबरनी. कधीही मला आठवत नाही सेटवरती असा आरडाओरडा झाला आहे किंवा धावपळ झाली आहे. मला आठवत आहे काही दिवस असे होते की मी एका दिवसाला I think 6 नऊवाऱ्या बदलल्या, 6 का 7 नऊवाऱ्या, आणि नेसत होते मी, म्हणजे मी नाही, अर्थात मला नेसवली जात होती नऊवारी ती, पण दिवसाला 6-7 नऊवाऱ्या नेसवल्या जाणं चेष्टेचं काम नाही. आणि म्हटलं तसं लिमिटेड ह्या काही तासांमध्ये. पण हे सगळं होत असताना प्रत्येक जण आनंदाने आणि उत्साहाने काम करत होतं. कधी या गोष्टीचं प्रेशर जाणवलं नाही, कधी याचा कामावर परिणाम झाला नाही कुणाच्याच. मला असं वाटतं की हे संपूर्णपणे दिग्दर्शक आणि निर्मात्यांचं श्रेय आहे की इतका तामझाम असून सुद्धा कधीच कुठलीच काय म्हणूया गडबड झाली नाही किंवा आव्हानं आली नाही असं नाही, पण कधीच त्याचं प्रेशर जाणवलं नाही, कधीच त्याचं कन्व्हर्जन निगेटिव्ह वाईब्समध्ये झालं नाही. कितीही अडथळे आले, कितीही कठीण दिवस असले आमच्यासाठी, तरीसुद्धा त्या सगळ्यातनं ह्यांची बेसिक ऊर्जा खूप पॉझिटिव्ह असल्याकारणाने सगळेजण पॉझिटिव्हली त्याकडे पाहून जे काय छोटे मोठे अडथळे असतील ते ओव्हरकम करत होतो आणि आनंदाने आणि चांगल्या मनाने हा सिनेमा बनवला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा आपण गाणी पाहतोय किंवा आपण ट्रेलर पाहतोय ती ऊर्जा ट्रान्सलेट होते आणि मला असं वाटतं ती लोकांपर्यंत पण पोचते, कारण त्यांच्या प्रतिसादातनं सुद्धा हे जाणवतंय. त्यामुळे मला आवडलं असतं जर मला एकटीलाच पॅम्पर केलं असतं तर. <laughs>